कारण दादाला आमच्या पहिल्यापासून दुधाची आवड होती, आम्हाला चांगलं माहीत होतं.
मामाला लय दुधाचं याड होतं, वाशाटाचं नव्हतं. कारण की मामा आमचं म्हणजे पहिलं सांगायचं पहिलवान, म्हणजे त्यांच्या वडिलांनी त्यांना लय चांगलं सांभाळलं. दुधात दुभत्याचं लय या म्हणायचं, वाशाटात जेवढी ताकद नाही तेवढं मुक्ताबाई दुधात ताकद आहे. कधी मरून सासरा माझा स्वर्गी गेला, पण कधी सुद्धा मुक्ती बांधला नाही. मुक्ताव तोंड बघून सासू पण तशी, सासरा पण तसं. मरणाच्या दारातनं मला मामानं काढलंय. माझ्यावर सुद्धा लय वाईट संकट आलं त्यावेळेस मामाने स्वतः मला काढलंय त्या संकटातनं. सावली पाहिजे होती व, पण काही देवाला बघवलं नाही म्हणायचं.
काय झालंय ग? काय एवढा गायवर घातलाय तू? कशा पाय रडतीय? एवढं लाल भडक डोळ वस्तूवर हा?
काय चुकलं तुम्हाला माहित नाही?
काय चुकलं तुला? मी कांदा चिरायला लावला तेवढं चुकलं का काय माझ्याकडं?
एवढं बायना कांदा चिरलं म्या, काय सांगायचं तुम्हाला, डोळ्यातनं पाणी येते येते, नाकातनं सुद्धा यायला लागलं.
ए, कांदा खराट होईल, उगं नाही ती सोंग करू नको.
नाही बा, नाही बाया गो. तर मित्रांनो, मला कांदा बारीक करायला पळून गेली सगळी. मला लागलं कांदा बारीक करायला, खिसायला, पेस्ट करायची ह्याची.
काय करता, बाजार आणलाय हो का इथं सगळं चालू आहे तयारी बरं का. तुम्ही म्हणसाला राडा काय तिकडं. शेंगदाण्याचा कूट ठेवलाय का मिक्सर पशी?
हा, हे.
ते शेंगदाण्याचा कूट आहे हो का. इथं कोथिंबीर आहे, तिथं लसूण आहे, तिथं टमाटे आहे ती हो का. इथं वाटाणं सोललेत आणि इकडे हो का ही मेथीची भाजी. ही बाजार अजून इकडं आहे बघा. ह्यात काय जिलेबी, हे बटाट, कांद, तिथं तांदूळ आहे इथं. ह्या ठेक्यातनी बघा अजून ही पापड फिपाड काय खोबरं, हे अजून काय ह्याला म्हणायचं, जाळीच्या पापड्या.
पापड्या. त्रिकोणी त्रिकोणी.
तर हे बाजार आहे बघा. उद्या आहे आपलं, तुम्हाला सांगितलंय मित्रांनो, वडिलांचं वर्ष श्राद्ध, तर ही त्याची तयारी आहे. आणि उद्या सकाळी आचारी लवकर यायचं आहे हो, त्यामुळं हे आताच करून पेस्ट पेस्ट ठेवायची आहे का?
हो मित्रांनो, उद्या पूजेचं म्हणजे साहित्य जे करायचं आहे ते लवकर करायचं आहे. आणि आपण पूजेचं जे काय लागणार आहे ते करत बसलो तर हे कोण करून द्यायचं?
पूजेला ही पण लागतंय, आपण जे काय जेवण बनवतोय प्रसाद ते सगळाच लागतोय.
सगळा लागतोय, मान्य आहे मला, पण पुरणपोळी पण करावं लागते, दुसरं काय ते वड्या कढी हे सगळं करावं लागतं.
मग
त्यासाठी मी काय म्हणलं,
ते काय म्हणते त्याला, ते मासिक घालते ते काय मासिक नव काय असं महाळ घालते त्याला, जेवढं बनवते तेवढं सगळं जास्त अजून.
महाळ सगळंच असतंय, काय करायचं न बाबा.
आता आळूची पानं अजून आणावं लागतील मग.
हा, जाऊन आणा की मासाळ्याच्या माहिती आळूची पानं, जाऊन घेऊन या जावा.
बर बर बर.
तर मित्रांनो, बाबा इकडं आपली जी काय लागणाऱ्या वस्तू आहे त्या कुठं का जरा सगळं काय लागतंय ते सगळं असं आणलंय बघा.
डोळ्यातनं पाणी काय मी रडली नाही बरं का, रडवलं मला कांद्यानं.
कांद्यानं रडवलं होय?
हा.
काय त्या कांद्याला लाजच नाही. मी माझ्या बायकोला कधी रडवलं नाही आणि कांद्यानं रडवलं म्हणजे त्याला लाजच नाही खरं त्या कांद्याला, अजिबात नाही.
नाही नाही नाही, रडवलंच नाही तर रडवलंच नाही, आयुष्यात रडवलं नाही मला तुम्ही.
हा, पण एक सांग मला, तुझ्या कपाळात टिकली कोणी नेली?
हा I I आवा ती घाम पुसून घाम पुसून घाम पुसून गेली. मग बाहेर पिशवीत टिकली अंग बाहेर, त्या वायरची पिशवीत आहे.
कधी सांगायची ग?
तर ह्या बघा, हे आज जाऊन आणले ते साड्या. कशा वाटते त्या साड्या? चांगल्या आहेत का?
बघा की काय मला तर काय कळत नाही बरं, मी घेतलेली एवढं खरं.
चांगले कळत कसं नाही, सगळं कळतं मित्रांनो. चांगली आहे त्या साड्या, काय नाव ठेवाय जागा नाही. तर मित्रांनो जावायाला सासऱ्याखंड ते दुखवटा काढते ती म्हणते ते का नाही, त्याचे पण हवा हे आणले कपडे. पप्पानं पैसे सोडलं होतं. पप्पा म्हणलं मी उद्याच्याला यायचो, तुमच्या तुमच्या पसंतीनं काय असेल ते कपडे घ्या म्हणून पप्पांनी बघा पैसे सोडलं.
हा.
टोपी टावेल
हा सगळं काय असेल ते आपल्या रीतीनं, आपल्या जसं आपल्याला सांगितलंय तसं आपलं हातराय पांघरायचं देव लागतं, ज्याने वर्षभर आपलं मासिक जेवले त्यांना सगळं करायचं.
आणि कसली
त्यांना कपडे आणलेत, परत ह्या ते बनेल चड्डी हे सगळंच.
हा सगळंच काढलं.
ही कसली साडी भारी.
भारीच असतं बाबा, चांगलंच करावं लागतं, हलकं करून चालतं का सांग बरं. तिरी बाजू जाऊ गेले ती का बांधती बांधती हरभऱ्यात गेले ती का.
आवाज मारते राहिली तेवढी.
सर तू मधनं उठ, कुठलं काम काय सुचत नाही.
माझ्या डोळ्यात गेला कांदा.
तर असं चालू आहे बघा एकत्रित सगळं मित्रांनो. कसं माहित आहे का, दाजी सकाळ आज घरी नव्हतं, दाजीला हीच काम होतं. भाऊजी दाजी जे आमचं धाकटा धीर ह्यांनी दोघ जण हीच आज सकाळ धरणं चालू आहे. एक ही आणतंय तर एक ही आणतंय तर अजून एक काय राहिलंय म्हणते ती ती अजून हा
अजून नारळ आणायचं इथं बघा, मेन महत्वाचं म्हणजे नारळ राहिले तर
नारळ राहिले तर तेवढं आणलं म्हणजे मग काय टेन्शन नाही. केलं तर नीट नीटकं करावं मित्रांनो, बरोबर आहे का नाही?
नाही ते नादी लागू,
नाही तर ते नादी लागू. भलं मी म्हणते खर्चाचं काम आहे आपली, म्हणजे तशी आपली ही नाही नाही, पण कसं असतं कोणत्या पण अडचणीत जाऊन शिवाय हे सगळं करावं लागतंय, कारण की ही परत परत नसतं.
परिस्थिती नाही.
का असतं सांगा? ब्राह्मण सांगितलं मित्रांनो, भजनं तरी सांगितली, काय असेल ते चांगल्या पद्धतीत आपलं होता होईल एवढं चांगलं करायचं. कुठलीही विधी आपल्याकडं राहिली नाही पाहिजे, का नाही होत?
तीच की काय आहे ती नियमानच करायचं.
हा नियमानच करायचं.
आपल्याला यातला अनुभव नाही, आपल्यापेक्षा वडीलधारी माणसं जी सांगतील त्या पद्धतीनं करायचं आहे बघा.
कसं असतं मित्रांनो, घरात घरची नसली ना, आपलं गेलं जग बुडालं, आपलं गेलं काय उपयोगच नाही व.
जे माणूस होत सांगत होत असं करू नका तसं करा, नवा जुना घास आणून लेकराशीला घालायचं. पुढची स्वप्न बघितली होती, माझ्या पोराशीला ही करतो ती करतो, पण त्या देवाला ती मान्य नव्हतं, मान्य नाही.
बघवलं नाही.
आईच सावली गेली ती गेली, बापाची पण गेली. कसलं नशीब तर बघा की चालत बोलत मरण बघत बघत वर्ष जात. काय नाही माणसाच्या जन्मात, काय म्हणा पाण्याचा बुडबुड आहे. आता हाय घटी भरणं आहे का नाही ही सुद्धा त्याची त्याला सुद्धा माहिती नाही, तरी सुद्धा माणूस नीट राहत नाही, माझं तुझं म्हणत नाही. पैशाच्या पुढे नाती गोतीन तर काय उपयोगच नाही बघा. हा मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, लय म्हणजे लय या वर्षात तर लय अडचणी आल्या, लय वाईट दिवस आलं. तीच मामा असतं तर आमच्यावरती वाईट दिवस आलं नसतं. मामाने लगेच काय ना काय करून शिना ती जी वाईट वेळ आहे त्याला लाथ दिली असती, खबीरपणे उभा राहिला असतं. पण आता कोण आहे, कोणच नाही आता.
असल्यावर माणसाची किंमत कळत नाही, नसल्यावर कशी आता जाणवतंय पावला गणेश.
जाणवतंय म्हणजे लय जाणवतंय. अहो पोराशींना जर मारायला लागलं तर म्हणायचं मार मार मार, खवळायचं लगे. पोराशींना खवळू देत नव्हतं, पुरीला खवळायला लागलं पुरीला खवळू देत नव्हतं, लगे आम्हाला खवळायचं. तुम्ही एक काम कमी करा पण लेकराशींना काय बोलू नका म्हणायचं. आता आहे का कोण सांगणार? पोरं जर शाळेत यायला उशीर झाले तर पोरं येणार ती मुक्ता अजून लाव ह्याला, ह्यानी कुठं बाहेर गेलं ये नाही फोन लाव, भाऊजी कुठं बाहेर गेला अरे ती ये नाही फोन लाव. म्हणजे सगळ्यांची काळजी करायची, कुणी खाल्लंय कुणी न खाल्लंय सगळे विचारपूस करायचं. आता आहे का कोण म्हणणार माझं जेवलं नाही म्हणणार आहे का आता कोण?
आता कोण कोणाचं
कोण नाही बघा.
होती ती सावली गेली.
वाईट वाटतंय हो. मेन मोठी सावली आई बापाची. ह्या दुनियेत येऊन जर काय असेल तर मेन बघा आई बाप आहे ती आपली. आई बाप खरं चांगलं जेवढं सांभाळता येईल, जेवढा जीव लावता येईल तेवढा लावावा. लेकी काय आई बापापासून लांबच असते, पण लेक लेक आपल्या आई बापापाशीच असते. आता लेकाने तर आईला जन्म दिलेल्या माऊलीला त्या बापाला दुखवून ती म्हणते ती घेऊन पाताळ फाटलं तर लेकाला दिसत नाही की आईचं पाताळ फाटले, पण लेकाचं जर शर्ट फाटला तर लगे आई म्हणते बाया माझ्या पोराचा शर्ट फाटलाय. हे आई असते मित्रांनो. वाईट वाटतंय आज आत्याचं पण वरडायच्या मुक्ती हो माझं लय दुखतंय म्हणायचं. कसं आहे माहित आहे का, मूर्त्या गेल्या ती काय सगळे गेलं पण आठवण नाही राहिली.
बुचू बुचू वाटतंय. तीच मामा इथं इथंच येऊन बसायचं, टिकून शिना पिंडीच्या पोत्याला टिकून बसायचं. दूध वाढलं तर म्हणा दूध वाढू नको ग, डेरीला दे वाढत जा, घरी ठेवत जाऊ नको लय दूध. अहो मामा खात जावा, दूध दुखत आहे आपल्या, खाऊन परपंच होत नसतो ग, परपंच करत जा, दोन लेकरं येते, असं सारखं सांगायचं. जत्रा बुजुर्ग म्हणत असं तर त्याला सावलीला घ्या गिर, सुटलं आटलं घरी नसलं तर लगेच ती बांधणार.
दादाला आमच्या पहिल्यापासून दुधाची आवड होती, आम्हाला चांगलं माहीत होतं.
मामाला लय दुधाचं याड होतं, वाशाटाचं नव्हतं. कारण की मामा आमचं म्हणजे पहिलं सांगायचं पहिलवान, म्हणजे त्यांच्या वडिलांनी त्यांना लय चांगलं सांभाळलं. दुधा दुखते असं लय या म्हणायचं, वाशाटात जेवढी ताकद नाही तेवढं मुक्ताबाई आहे दुधात ताकद. कधी मरून सासरा माझा स्वर्गी गेला, पण कधी सुद्धा मुक्ती बांधला नाही. मुक्ताव तोंड भरून सासू पण तशी सासरा पण तसं, कधी नाही, कधी सुद्धा दुखवलं नाही. हा पोरासनी खवळल्यावर मला म्हणलं असतं, बोलले असतं, मी नाही म्हणत नाही, पण मामाने मला स्वतः सुद्धा मी मरणाच्या दारातनं मला मामानं काढलंय. माझ्यावर सुद्धा लय वाईट संकट आलं त्यावेळेस मामाने स्वतः मला काढलंय त्या संकटातनं. सावली पाहिजे होती व, पण काही देवाला बघवलं नाही म्हणायचं.